नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर चला, आज मी सकाळीच लवकर उठले. म्हटलं चला आज ब्लॉगला सुरुवात करायची. काल खूप पाऊस झाला आमच्याकडे. रात्री संध्याकाळपासूनच खूप जोराचा वारा, वावधन, पाऊस चालू झालं. त्यामुळे कसं मुलं एवढे एन्जॉय करत होते, गच्चीवर उड्या मारत होते, कुठे इकडं तिकडं, खूप त्यांची मजा होती. पाऊस पडत होता तर त्यांना खूप मजा वाटत होती. तर म्हटलं नंतर मग ते खूप पाऊस झाला. ते एवढ्या पावसात उड्या मारल्या त्यांनी, खूप पावसात उड्या मारल्या. नंतर मग त्यांना खायचे होते का, ते म्हणत होते कुठेतरी चला, पाऊस पडला, पाऊस पडला. त्यांना खूप मजा वाटत होती. तर म्हटलं कुठं जायचं नाही आपण आता, काहीतरी घरीच मस्त काहीतरी करू. तर मग नंतर पाववड्याची पार्टी केली. नंतर पाववडे आणले, 4 लाद्या आणल्या 12-12च्या. आणि जास्तीत जास्त जण असल्यामुळे खूप छान असे घरीच पाववडे करून घेऊ म्हणे आपण. नंतर ते घाई घाई पाव घ्यायला गेले, सगळं काही आणायला गेले, तेवढ्यात खूप पाऊस झाला. नंतर मिरची आणायची विसरून गेले, पण परत घरची मिरची होती तशी मस्त झणझणीत मिरच्या आणि पाववडे, चटणी वगैरे काही केली नाही मग नंतर. आणि काही थोडी भाऊच्या म्हणजे वहिनीने थोडी खिचडी टाकून दिलेली होती, थोडी खिचडी झाली आणि सगळ्यांची खूप छान असे जेवणं झाले. आम्ही बसलो नंतर गप्पा गोष्टी, नंतर ते रस प्यायला या सचिन रस प्यायला हे गाण्याचं खूप त्यांना कौतुक वाटत होतं. ते गाणं नवीन निघालेलं त्यामुळे ते ऐकत होते आणि परत परत तेच गाणं लावत होते. म्हणजे मुलं असे बसले ना खूप एन्जॉय करतात. आणि मामाच्या गावाला जायचं म्हटलं ना तर माझ्या मुलांना एवढा आनंद होतो, भाऊच्या मुलांना पण खूप. आत्या ते येणार आहेत, मनीष ते येणार आहेत, ताऊन ते, काही माझ्या बहिणीचे मुलं मुली, भाऊचे मुलं खूप असे जमले का एवढे एन्जॉय करतात ते खूप. त्यांची अशी दिवसभर मस्ती, गप्पा गोष्टी, एवढे ते खूप खुश होतात. शेतात जाता, इकडे जाता, तिकडे जाता. यावर्षी काही मोठ्या भाऊचे मुलं, काही मोठे भाऊ ते काही आलेले नव्हते, ते पुण्याला गेलेले होते, तर ते काही आले नव्हते. नाही तर त्यांचे पण मुलं असतात अजून, त्यांचे पण 2 मुलं आहेत. तर सगळेजण खूप मस्त मस्ती आणि तेवढेच थोडं येणं जाणं होतं, नंतर तर काही येणं जाणं होत नाही. मुलांचं कसं असतं, नंतर सुट्ट्या आहेत, सुट्ट्या आहेत. मला लगेच 2-3 दिवस, 4-5 म्हणजे 2-3 दिवस राहते मी फक्त, नंतर यायचं होतं मला. तर भाऊ म्हणत होता की राहू दे, मुलांना सुट्ट्या आहे तर राहा 2-3 दिवस जास्त. तर मी 5 दिवस राहिली. आणि मुलांना हे जे येणं जाणं होतं, परत तर शाळा चालू झाले, क्लास चालू झाले, मुलांचं काही येणं जाणं होत नाही, त्यासाठी राहिली मग मी थोडे दिवस. तर खूप मुलांनी मस्त मजा एन्जॉय केलं. तर इथं आल्यावर खूप मिस करते मी त्यांना सगळ्यांना. तर खूप म्हणजे मुलांना एवढं आनंद होतो तिथे गेल्यावर की माझे भाऊ पण खूप जीव लावता आणि माझे वडील पण असं जे नाही ते मुलांनी मागितलं तर ते त्यांना सगळ्यांना घेऊन देता. आणि तिथं काही एक मुलगा नसतो, 7-8 मुलं असतात, तरी पण बाबा आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे. आणि बाहेर बी गेले की त्यांच्या इथं हॉटले वगैरे तर आम्हाला थोडं पाववडे घेऊन द्या किंवा आईस्क्रीम वगैरे घेऊन द्या, तर सगळं काही असं घेऊन देता. माझे वडील कंटाळा करत नाही मुलांचा कधीच. आणि ते माझे भाऊ ते पण खूप चांगले आहेत, तर असं कधीच मुलांचा कंटाळा करत नाही. स्विमिंग पूलमध्ये पण जायचं एवढं मुलांचं चालू होतं, मामा आम्हाला कुठेतरी फिरायला घेऊन जा, फिरायला घेऊन जा, तर फिरायला घेऊन गेले. आणि माझे पाहुणे पण चांगले आहेत, माझे पाहुणे पण तसं मुलांना खूप जीव लावतात. तर ते आलेलेच होते इकडे, मक्काचा धंदा चालू होता त्याच्यामुळे ते इथेच होते. तर पाहुणे आणि माझा लहान भाऊ खूप मुलांना असं फिरवत होता, जिकडे नाही तिकडे तो घेऊन जातो, खाया प्यायला पण घेऊन येतो. तिचं पण खूप जीव आहे मुलांमध्ये. आणि आम्हाला असं कधीच टाकून खाणार आहेत माझे आई वडीलसुद्धा असे, म्हणजे की नाही बुवा जवळ राहतात तर त्यांचा असा जीव गुंततो आमच्यामध्ये, म्हणजे आमच्यामध्ये एवढा जीव गुंततो मुलांमध्ये. तर ते काही पण असं स्वयंपाक वगैरे बी जर केला पुरण वगैरे तर माझी आई डबा वगैरे पाठवते. तर खूप जीव आहे त्यांचा बी मुलांमध्ये. आमच्याशिवाय ते असं काहीच करत नाही त्यांना, असं म्हणजे इकडे बी पाठवता आणि तिकडे त्यांचा मोठा मुलगा आहे ना, तिकडे पण पुरण केलं की तिकडे पण डबा पाठवता, इकडे पण पाठवता. असं आमचं एवढं छान फॅमिली आहे. तर असं वेगळं काहीच नाही तिथे, असं सगळे एकत्र सारखं असे म्हणजे एकत्रच राहता खूप. भाऊ पण सगळे जर जमलो ना आम्ही जास्त जण तर गप्पा गोष्टी, बोलणं चालणं, कुठं दिवस जातो आमचा कळतच नाही आम्हाला. तर आणि आम्हाला कुठं बी फिरायचं, कुठं पण जायचं राहिलं यांना तर वेळच राहत नाही जास्त. तर माझे भाऊ, माझे माहेरचे लोकांबरोबर जास्त मी फिरून येते, म्हणजे माझे भाऊ, वहिनी ते, बहिणी ते कोणी पण जात राहिले त्यांच्यासोबतच जातो आम्ही. शिर्डी वगैरे मागे पण गेलो तर माझे भाऊ गेलं, भाऊ होता, भाऊसोबतच गेले. असं जास्त यांचं पण जमत नाही, दगदगची ड्युटी असल्यामुळे यांना खूप थकवा आल्यासारखं होतं, तर हे जास्त काही यांना फिरायला आवडत नाही, तेच फिरून फिरून कंटाळून गेले असता, तर ते काही जास्त फिरत नाही. तर भाऊ बरोबर, वहिनी त्यांच्याबरोबर, बहिणीबरोबर असंच फिरून येतो आम्ही. तर आता लग्नाच्या वेळेस गेलो तेव्हा आज आम्ही थोडं फिरलो, 1-2 दिवस ते राहिले, नाही तर त्यांना जास्त फिरायला आवडत नाही. तर मुलं पण तेवढेच सुट्ट्या आहेत तर खुश होऊन जाता की चला असं फिरून आले की त्यांना पण बरं वाटतं, मग मी आपण इथं जाऊन आलो, तिथं जाऊन आलो. मग तेच थोडे दिवस त्यांचं तेच चालू असतं घरात की आपण मावशीच्या घरी गेलो, आपण मामाच्या गावाला गेलो, आपण असं केलं, आपण तसं केलं. मुलांचं पण मनात कसं असतं, तर थोडं म्हणजे जीव लावला मुलांना तेवढं ते मुलं आपल्या याच्यासारखे फुलांसारखे, मधमाशांसारखे आपल्याला जमा होतात. तशा प्रकारे मुलं आहेत ना असे खूप असे कौतुक करतात की नाही आपले बाबा असे करायचे, आजी अशी करायची, मामा असा करायचा, की असं त्यांचं थोडं आणि त्यांना ते पण खूप जीव लावतात, त्याच्यामुळे ते त्यांचं खूप हे करता की नाही आपले बाबा असे करता, तसं करता, आजी अशी करते, तर त्यांना पण ते टाकून कधीच हे करत नाही. आमचं म्हणजे माझ्या माहेरी खूप म्हणजे असं जवळ असल्यामुळे त्यांचं मला पहिल्यापासून खूप असं सपोर्ट पण आहे आणि ते खूप जीव पण लावतात मुलांना पण. आता माझा तर म्हणजे माझे मुलं, भाऊचे मुलं सगळे असे ते कोणाला जसं भेदभाव करणार नाही, सगळ्यांना जीव लावता. माझ्या बहिणीच्या मुलांना, मुलांविषयी त्यांचं म्हणजे सगळं खूप असं प्रेम आहे, तर सगळ्यांमध्ये जीव गुंततो त्यांचा. तर एवढं छान मुलांना म्हणजे मस्ती सगळं काही करतात इथे, तर एवढं कोणी बोलत नाही त्यांना. खूप असं मनापासून जसं वाटलं तसं करतात ते. रागवली पण बोलणं पण खातात ते दिवसभर, तरी पण त्यांचं ते बोलणं पण कसं असतं, पण खूप छान आहेत म्हणजे माझी सगळी फॅमिली माहेरची. तर इकडे सासरची पण चांगली आहे, पण माहेरचे पण मुलं कसं गेल्यावर मामाच्या गावाला खूप खुश होऊन जातात. तर आता आज म्हणजे चला ब्लॉगला पाववडे केले, तर खूप छान अशी पाववड्यांची पार्टी झाली. लाईट नव्हती तरी पण खूप छान एन्जॉय केला मुलांनी आणि मस्त आम्ही खाऊन कोपर्यंत गप्पा मारल्या. लाईट काही आलीच नाही. रात्री आम्ही तसेच झोपून गेलो. वाट बघत बघत कोणी एक गोधडी पाडली, कोणी गादी पाडली, कोणी असंच झोपून गेलं. खूप गरम पण होत होतं, म्हणजे थोडं गरम होत होतं, पाऊस अपुरा झाला त्यामुळे थोडं म्हणजे गरम पण होत होतं, पण तसंच झोपून गेले सगळेजण. आणि ना लाईट हे ना सकाळी सकाळीच आली, तसेच वाट बघत बघत सगळे झोपून गेलो. तर खूप छान मजा आली. आणि आमची फॅमिली कशी वाटते आणि कोणी काही कोणी काही बोलत असतं, खूप म्हणजे असं मस्त वाटतं. तर म्हणजे टाइमपास कुठं जातो मुलांमध्ये पण, मुलांशिवाय पण मजा नाही आहे, त्यांच्याशिवाय पण मजा नाही राहत. खूप असं चिडचिड होतं कधी कधी, ते खूप त्रास द्यायला लागले की चिडचिडपणा, पण ते पण बिचारे त्यांचं वय आहे ते खेळण्या कुदण्याचं, मस्ती करण्याचं, तर आपण त्यांना पण थोडं समजून घ्यायचं आणि तसंच चालू द्यावं लागतं. नाही जर बोललं ना ते पण जास्तच करतात, तर त्यामुळे थोडं त्यांना बोलावं पण लागतं. तर खूप छान असे सगळे पोरं पण खूप छान आहेत. आणि ते ओम श्रावणी पण म्हणजे खूप ते आई हे सगळे गेल्यावर खूप त्यांना पण आनंद होतो आणि खूप मस्ती वगैरे करतात सगळेजण. खूप छान आहेत ते पोरंसुद्धा, त्यांचे त्यांचे खूप छान राहतात ते आनंदात, मस्ती पण करतात, लागे थोड्या वेळात गोड पण होता. त्यांना काय बोलायचं आपण बोला म्हणजे मुलं मोठ्यांना बोलावं लागतच नाही, त्यांचं त्यांचंच ते निपटून घेतात. <laughs> तर खूप अशी मजा येते दिवसभर. तर कशी वाटली आमची रात्री?
तर मोबाईल पडून गेला आता. कशी वाटली आमची रात्रीची पार्टी तर ते कमेंट करून सांगा. आणि आमची फॅमिली कशी वाटली तुम्हाला ते आवडलं असेल म्हणजे कमेंट करून सांगा. आणि आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बघा मस्त पाववड्यांची पार्टी आहे आमची. पाववडे तळणं चालू आहे. एवढ्या मिरच्या मिरच्या थोड्या हिरव्या नव्हत्या तर लाल बाकीच्या पाववडे. तर आम्ही आता आणले 30-40 पाववडे सगळ्यांनी. आज 17-18 जणांना आम्हाला तेच खायचं आहे. स्वयंपाक वगैरे काही करणार नाहीत आम्ही. पाववडेच तळणं चालू आहे. तर भरपूर तर एवढे आणलेले आहेत बघा, पिशवी भरून आणलेले आहेत. जास्तीचे जण असल्यामुळे जास्तीचे आणलेले आहेत.
त्या बाहेर लागतो ना.
मस्त पाववडे बघा, ताटभर पाववडे एवढे भारी छान होत आहे ना. आणि बघा मस्त मोठे मोठे पाव आणलेले होते. तर भरपूर सारे तळणं चालू आहे, मुलं जेवताय. तर लाईट गेलेली आहे अजून, प्रत्येकाला पाववड्या ठेवणं चालू आहे.
हा घ्या पाणी पटापट.
एवढे जण बसले सगळ्यांना पाववडे ठेवा, वाढणं चालू आहे.
पावडे कसे आले तुम्ही विचारलं कसे आले?
ते बाई वाढताय सगळ्यांना. कसे आले पाववडे?
बेकार भारी आहे.
बेकार भारी आले म्हणे, स्वादिष्ट.
पाववडे अतिशय रुचकर, स्वादिष्ट आणि अतिशय छान आहेत.
आणि हा कुठे नाही खाल्लेले बघा, ते पाहुणे सांगताय
असे पाववडे आजपर्यंत आम्ही कुठे खाल्लेले नाहीत.
आमची पार्टी चालू आहे म्हणा.
खूप आमचं कौतुक करताय, ते छान पाववडे झाले म्हणे.
आमची पार्टी आहे म्हणा.
तर पार्टी चालू आहे, मस्त पार्टी करताय, सगळे खाताय. बाहेर न जाता आम्ही हॉटेलचं जास्त म्हणजे कसं असतं काय आम्ही खात नाही, आम्ही घरीच जास्त जण असल्यामुळे आम्ही घरीच करून घेतो.
आमच्या इथं हलवाई बी म्हणजे अजून
तर बघा मस्त पाववडे.
हलवाई बी म्हणजे आमच्या घरी. आम्ही चार पाच लवकर बी लावले पण ते आले नाही आज.
तर मुलं एवढे आगाऊ आहे ना, भारी बोलतात ते, काय ना करे ते दिवसभरामध्ये कोणती कोणती कला करून दाखवता, कुठं काय करून दाखवता, एवढे आगाऊ आहेत ते खूप म्हणजे.
चला चटपटे.
गरम होतोय, घाम येतोय आम्हाला एकदम.
आम्हाला पुसायला बी कोणी येत नाही.
लाईट गेली आहे, पाऊस खूप पडला आहे आणि सगळ्यांना असं मस्त काहीतरी झणझणीत असं खाऊ वाटत होतं, त्यामुळे मस्त त्यांनी पाववडे, आम्ही सगळ्यांनी पाववड्याचा बेत केलेला आहे.
आम्हाला आहे ना घाम पुसायला बी कोणी येत नाही. आम्ही दोघी भाऊ बहिणी डायरेक्ट हलवाई बनून गेलो.
आणि या बाबाईचं खिचडी टाकली गेली होती, तर मस्त खिचडी पण आणलेली आहे.
ते मित्र आले नाही आज.
त्यांना सगळ्यांना ना पाववडे खायचे होते, मस्त पाऊस पडला आहे म्हणे, खूप छान वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांनी पाववड्याचा बेत केला आणि मस्त पार्टी चालू आहे. तर ही बहीण तळते पाववडे, ती ताई आहे ना मस्त पाववडे तळते. तर लाईट गेलेली, आम्ही मोठी बॅटरी लावून दिलेली आहे, त्याच्याने चालू आहे बघा. आता एवढे राहिलेले आहेत अजून परत आम्ही आता म्हणजे मुलांचं आणि बाकी जणांचं ही बॅटरी लावून दिलेली आहे, त्याच्याने काम चालू.
नमक मध्ये हो बहीण. नमक न टाकाय का रे? बनवणारा एक माणूस आणि शिकणारा एक माणूस.
मुलं कसे मजा घेणार. आणि खाऊन एवढे उरलेले आहेत आमचे पाव बघा, खाऊन एवढे उरले आमचे पाव. सगळ्यांचे झालेले आहे, पार्टी झाली सगळ्यांची, जेवण झाले.
म्हणजे आत्या काय म्हणतोय, उठणार अशा काढून गेली चहा पाणी.
लाईट गेली आहे, बसेल आहेत मस्त बघा. सगळे गप्पा मारतोय.
कोण होय?
9 वाजून गेले, आम्ही मस्त गप्पा मारत बसलोय. मनीष झोपून गेला, आई पण झोपली. आम्ही एवढे जण गप्पा मारतोय. तर कोण काय बोलेल कोण काय नाही, खूप गप्पा चालता आमच्या. जेवण वगैरे झाले, मस्त पाववड्याची पार्टी झाली. आता बसलोय आम्ही सगळे.